कळवण पंचायत समितीसह शिरसमणी, कुंडानेव, ओतूरसह अनेक गावांमध्ये पेसा दिन साजरा. केंद्र शासनाच्या पंचायत राज मंत्रालयाने 24 डिसेंबरला आदिवासी नृत्य पोशाखांसह आणि विविध उपकरणांचे आयोजन करून पेसा दिन साजरा केला. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अस्मिता मित्तल यांनी पेसा कायद्याला 28 वर्ष पूर्ण होत असल्यानं या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांची संघटनेची बांधणी व्हावी आणि त्यांच्या पेसा कायद्याबाबत जागृती व्हावी यासाठी प्रामुख्याने मेळावे आणि कार्यशाळांचं आयोजन केलंय. या कार्यक्रमांमध्ये पेसा कायद्याच्या विशिष्ट तरतुदींचं वाचन करण्याच्या सूचना शासनाने दिल्या होत्या. त्यानुसार संपूर्ण कळवण तालुक्यात या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. कळवण पंचायत समितीच्या प्रशासनाकडून विधानसभेचे आमदार नितीन पवार यांच्या अध्यक्षतेखाली विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यावेळी गटविकास अधिकारी यांनी पेसा कायद्याचे महत्त्व स्पष्ट केलं. याप्रसंगी गटविकास अधिकारी रमेश वाघ, नायब तहसीलदार हिर मॅडम, सहाय्यक प्रकल्प अधिकारी नवनाथ जानकर, सह गटविकास अधिकारी वंदना सोनावणे, तालुका कृषी अधिकारी मिनल म्हस्के आदी मान्यवर उपस्थित होते. Ravindra Aher, Star Maharashtra News, Kalwan.